कोल्हार घोटी महामार्गावर जागोजागी खड्डे पडल्यानं या महामार्गावर प्रवास करणं दिवसेंदिवस धोक्याचे होत चालले आहे. ही बातमी S9 चॅनलनं दाखवल्यानंतर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्यकर्ते खडबडून जागे झाले. काल राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच अकोल्याचे तहसीलदार यांना रस्ता दुरुस्ती संदर्भात निवेदन देण्यात आलं. अनेक दिवसांपासून या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. यावर कोणत्याही राजकीय पक्षानं आवाज उठवला नाही. S9 चॅनलच्या दणक्यानंतर लेट का होईना पण राष्ट्रवादीला जाग आली हे मात्र नक्की. राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष विक्रम नवले यांच्याशी याच विषयावर बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी गणेश आवारी यांनी.
अकोल्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार पूर्ण अकोले तालुक्याने बघितला. S9 मीडियाने ही बातमी दाखवल्यानंतर राष्ट्रवादीचे युवक कार्यकर्त्यांनी अकोले तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन देण्यासाठी अकोल्याचे युवा नेतृत्व विक्रम नवले आपल्याबरोबरच आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. भाऊ, तुम्ही काल अकोले तहसीलदारांना निवेदन दिले, नेमकी हे निवेदन देण्यासाठी तुम्ही एवढं लेट का जागे झाले असंच म्हणावं लागेल आज?
काल आम्ही अकोले तहसील कार्यालयात जो कोल्हार घोटी मार्ग आहे या मार्गावर प्रचंड असे खड्डे पडले आहेत आणि खड्डे त्वरित बुजवण्यात यावे यासाठी अकोले सार्वजनिक बांधकाम विभागाला आणि अकोले तहसील कार्यालयाला निवेदन दिलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काय हा या S9 नंतरच्या लेट जागा झाला असं नाही, तर त्याच्या आधीची परिस्थिती अशीच होती, परंतु पावसामुळं हे खड्डे वाढत गेले आणि जे वाढलेले प्रचंड मोठमोठे खड्डे आहेत हे खड्डे त्वरित बुजावेत अशी राष्ट्रवादी युवक काँग्रेसची भूमिका होती आणि त्या भूमिकेतून आपण काल निवेदन दिलेलं आहे.
हां, याच्यामध्ये आता जर सार्वजनिक बांधकाम विभागाने जर कोणतीही दखल जर नाही घेतली तुमच्या निवेदनाची, तर यापुढचं तुमचा काही असेल?
सार्वजनिक बांधकाम विभागाला आपण 5 दिवसांची मुदत दिलेली आहे. 5 तारखेपर्यंत, 5 ऑगस्टपर्यंत जर सार्वजनिक बांधकाम विभागाने खड्डे बुजवले नाहीत तर अकोल्यामध्ये रस्ता रोकोसारखं आंदोलन, मोठ्या प्रमाणावरचं आंदोलन आपण करणार आहोत की जेणेकरून ह्या अकोले तालुक्यातल्या प्रशासनालाही जाग येईल आणि ह्या अकोले तालुक्यातला जो हा मेन रोड आहे, हा मृत्यूचा सापळा बनला आहे, हा याचे खड्डे त्वरित बुजवले जातील.
राष्ट्रवादी युवक कार्यकर्त्यांनी जरी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि तहसीलला जरी निवेदन दिलं असेल, मात्र S9च्या बातमीच्या दणक्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही जागी झाली असंच म्हणावं लागेल. Ganesh Avari, S9 media, Akole.
सार्वजनिक बांधकाम विभागानं 5 ऑगस्टपर्यंत हे खड्डे बुजवले नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने अकोलेमध्ये मोठं आंदोलन करू असा इशारा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी यावेळी दिलाय. News reporter Ganesh Avari, S9 media, Akole.